हाय, नमस्कार आमच्या भावांना बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? जेवण झालं का तुमचं भावा बहिणीनं? माझं तर काही जेवण नाही बरं का झालं. मी सकाळी चहा करून पिली होती. शक्यतो मी चहा करू चहा पितच नाही बरं का, पण तरी पण मी आज चहा पिली, कारण की मी जेवण नाही केलं भावा बहिणींनो. त्यामुळं सकाळ सकाळच आपलं म्हणजे दहा साडे दहा वाजता चहा करून पिली असेल मी. तब्येतच बरोबर नाही, काय करायचं. दुखण्यानं असंही केलं ना, म्हणजे असं दिसते दंडाकट, पण काय सांगायचं आहे बरं आहे. त्यात आपलं दोन तीन दिवस झाले भावा बहिणीने व्हिडिओ पण नाही, तर म्हणलं चला आता बनवा व्हिडिओ. आज घरीच आहे कामावर ना, तर आज घरी राहायचं कारण पण सांगते भाऊ बहिणीनं. माझी एक तर म्हणजे तब्येत तर माझी बरोबर नाहीच बरं का, त्यात काही विषय नाही. तरी पण माझी तब्येत बऱ्याच दिवस झालं तब्येत नाही, तरी पण मी कसं का होईना मी आपलं जात होते कामाला. एकदमच अशी तब्येत ही झाली ना बरोबर नसेल, मी असं कणकण येते राहून राहून, असं आणि ताप आहे ना असं येतोय ताप, आणि गळा पूर्ण असं सुचतोय बाबा, पूर्ण अशी एक साईड सुस्ती आहे. आणि त्यामुळं मग लय तब्येत बरोबर नसली की मग घरीच राहते. आणि त्याच्यातून मी कामाला जाते बरं का. पण आज सगळ्यांना सुट्टी होती, कारण की जी आम्ही म्हणजे कपड्याच्या दुकानात कामाला जातो ना, ते दुकान पण आज बंद आहे, कारण की ती बाहेर गेलेले आहेत, म्हणजे असेल काहीतरी कार्यक्रम वगैरे काय त्यासाठी गेले असतील. आणि मला पण जायचं होतं बरं का दवाखान्यात, पण मी काही दवाखान्यात नाही गेलेली, कारण की माझी अशी कॅपॅसिटीच नाही की मी जावं दवाखान्यात. कारण मला उभा जरी राहिले ना, उभं राहिले तरी पण मला चक्कर आल्यासारखं होतं. आता मी तुम्हाला सारखे सांगते, सरकारी दवाखान्यामध्ये मी रिपोर्ट काढले, म्हणजे माझं रक्तही चेक केलेलं होतं सोमवारी, तर त्याचा रिपोर्ट मला भेटणार होतं गुरुवारी, म्हणजे काल माझा रिपोर्ट मला भेटलेला आहे. तर तर हे माझं बाबा तीन रिपोर्ट आहेत, पूर्ण थायरॉइडची ह्याची माझी टेस्ट झालेली आहे. रिपोर्ट आहे तर सरकारी दवाखान्यातलं माझं. ही एक सकाळपासून तर झोपलीच होती मी. ही एक आणि ही एक, म्हणजे असं तीन रिपोर्ट आहेत, तीन.
तर आता ह्या तिन्ही रिपोर्टामध्ये मी मला असं सांगितलं काल डॉक्टरांनी, आपली जी पांढरी पेशी असते ती पांढरी पेशी पण माझी वाढलेली आहे. तर पांढरी पेशी, पांढऱ्या जी पेशी असतात ना, ही कशामुळे वाढतात ही मला तर काय माहीत नाही बरं का भाऊ बहिणीला, खरंच सांगते कशामुळे वाढतात हे तुम्ही मला नक्कीच सांगा की पांढरी पेशी आपल्या शरीरामध्ये काय होतं, पांढऱ्या पेशा कमी पण होत असतात आणि वाढत पण असतात. आता अपूर्वाच्या अपूर्वाला पण तुम्हाला सांगते पांढऱ्या पेशी तिच्या कमी झाल्या होत्या, त्यावेळेस तिला पण ॲडमिट केलेलं होतं बरं का. पण माझी पांढरी पेशी आहे ना ती वाढलेली आहे माझी पांढरी पेशी. तर ती पांढऱ्या पेशा कशामुळे वाढतात हे मला खरंच माहीत नाही, आपल्याला माहितीच नाही भाऊ बहिणी. कसं आहे माहिती आहे का, शरीरामध्ये भरपूर असा आजार आहे तर ते आजार कधी कुणाला उद्भवल हे सांगताच येणार नाही आपल्याला. तर हे थायरॉइड थायरॉइड म्हणतात, थायरॉइड म्हणजे हाय काय प्रकार, तो कशामुळे होतो, का होतो. आता ज्यावेळेस मी मुलांचं ह्याचं ट्रीटमेंट घेत होती घेतलं मी, त्यावेळेस मला डॉक्टरने सांगितलं होतं की थायरॉइड पण तुम्हाला आहे आणि P C O D P C V D का काय ते म्हणतात, पी सी ओ डी पिरियडचा ह्याचा प्रॉब्लेम काय तो पण आहे. म्हणजे एक आजार नाही, चांगला पाच सहा आजार येतं. मग करायचं तरी कशा कशा इलाज, हे माझे मला डोकं चालणार नाही तुम्हाला सांगते. आता हे आपलं रोजचंच गाणं, आपल्या जीवाचं आपल्यालाच बघावं लागतं या, असा विषय झाला ना. आणि मग मला दवाखान्यात जायचं होतं, तर दवाखान्यात जायची माझी एवढी कॅपॅसिटी नाहीच, त्यामुळे मी आज सकाळपासून झोपूनच होती, झोपूनच राहिली होती. तरी पण आता मला अशी थंडी ही वाजते म्हणून मी असा टॉवेल घेतलेला आहे अंगावरती, नाही तर अंगावरतीच घेऊन झोपलेली सकाळी, तरी उठली आणि चहाही करून पिली. गोळ्या होत्या म्हणजे आजच्या पुरत्या आणि उद्याच्या पुरत्या, संध्याकाळपुरत्या त्या गोळ्या, ते गोळ्या खाल्ल्या परत झोपले. तर म्हणले चला आपल्या भावा बहिणींना विचारावं की असं असं प्रॉब्लेम आहे तर मला भावा बहिणींना, पांढरी पेशी पण शरीरामध्ये वाढलेली आहे, तर पांढरी पेशी कशामुळे वाढते हे पण मला सांगते सांगा. आणि तुम्हाला सांगते अंगामध्ये रक्त कमी आहे माझ्या, ह्या रिपोर्टामध्ये आहे सगळं. काय तुम्हाला दिसणार नाही बरं का.
थायरॉइड आहे, थायरॉइड पण आहे, शरीरामध्ये रक्त कमी आहे, पांढरी पेशी वाढली आणि ती P C O P C O D असतं ना, तो प्रॉब्लेम जास्त आहे मला. तर आता काय करायचं, कारण की मला तर काय ह्या रिपोर्टमधलं, कारण की सगळं इंग्रजीमध्ये असतं, त्यामुळं मला तर काय समजत नाही बरं का भावा बहिणींनो. आपण तुम्हाला सांगते, मला डॉक्टरांना पण ज्यावेळेस काल मी रिपोर्ट आणायला गेली सरकारी दवाखान्यामध्ये, तर तुम्हाला सांगते तिथं पण मला डॉक्टरांनी सांगितलं की मला काय काय प्रॉब्लेम आहे. तर पांढरी पेशी वाढली, थायरॉइड आहे, शरीरामध्ये रक्त कमी आहे आणि ती P C P C O डीचा प्रॉब्लेम ती पण आहे. आणि दुसरी गोष्ट, जिथं मी कामाला जाते ना, ते म्हणजे आम्ही त्यांना भैया दिदी म्हणतो, त्यांचं मेडिकल शिक्षण झालेलं आहे, म्हणजे पूर्ण मेडिकलचं, कारण की त्यांच्या भावाचं पण मेडिकल आहे. आणि जिथं आम्ही कामाला जातो ना त्या भैयांचं पण तुम्हाला सांगते मेडिकल असं मेडिकल शिक्षण झालेलं आहे. तर त्यांना पण आम्ही म्हणजे माझं रिपोर्ट वाचायला लावलं काल आम्ही कामावरती, तर मग त्यांनी समजून सांगितलं, मग त्या दिदींना समजून सांगितलं की एवढं एवढं तुझ्या शरीरामध्ये आहे, असं असं आहे, ती रिपोर्टमध्ये आलेले आहे. तर ब्लड रक्त कमी आहे, थायरॉइड तर आहेच. तर मला तुम्हाला सांगते, काल आम्ही कामावरून सुट्टी काढून गेलेलो होतो आणि तिथं भरपूर अशी सरकारी दवाखान्यामध्ये लय गर्दी असल्यामुळं तुम्हाला सांगते मला परत, कारण की माझ्याबरोबर ते दुसरे आम्ही तिघी चौघी कामाला आहे ना, तर माझ्याबरोबर एक लेडीज आलेली होती, ती आम्ही म्हणजे आम्ही कामाला जातो ना, ती एक ताई आलेली होती माझ्याबरोबर. तर म्हणलं की माझ्यामुळं तिथं तरी कशाला खडं नाही का. आणि भरपूर अशी गर्दी असल्यामुळं आम्हाला डॉक्टर काय म्हणले की तुम्ही बाहेर बसा, केस पेपर ही काढा. मग आता तुम्हाला सांगते, मला महिला हॉस्पिटल बारामती आहे, तिथं मला सोनोग्राफी हे ती करायला सांगितली आणि सोनोग्राफी करून तिथं ट्रीटमेंट म्हणजे असं लेडीजचा जे महिन्याचा प्रॉब्लेम हे आहे ना त्यासाठी, कारण की मला भरपूर त्रास होतो त्या गोष्टीचा. तीन तीन चार चार महिन्यानं पाळी येत असतील, पाळी आल्यानंतर ना महिना दीड महिना तर माझं ब्लिडिंगच होतं, त्यामुळं पण शरीरामध्ये रक्त सगळं हे होऊन जातं. असं लय कमजोरपणा वाटतो मला, असं उभा राहिलेल्या जागेवर मला असं चक्कर आल्यासारखं होतं, काही समजत नाही मी काय करावं काय नाही. तर दिसायला मस्त मी अशी दिसते ना, माणसाला वाटेल की म्हणजे हिला किती खात असेल ही, हिला कशाचा आजार आहे, नुसतंच नाटक करते असं तसं वाटतं माणसाला. पण ज्या त्याच्या शरीरामध्ये काय होतं आणि काय नाही ना ते ज्या त्यालाच माहिती असतं भाऊ बहिणीनं. माणूस खोटं बोलत पण रिपोर्ट कधीच खोटं बोलणार नाही आहे. म्हणून तर रक्तही चेक केलं तर आता असं असं निघलेलं आहे. तर तुम्हाला सांगते महिला हॉस्पिटलमध्ये मला सोनोग्राफी ही करायला सांगितलेली आहे, तिथं मला ट्रीटमेंट घ्या म्हणून सांगितलं आहे. कारण की जर मोठा काही प्रॉब्लेम असेल तर निम्म्याचा निम्मा खर्च आपल्याला द्यावा लागतो. तर बघू आता ज्यावेळेस माझी तब्येत बरोबर होईल, म्हणजे जरा थोडंसं चांगलं वाटेल मला, त्यावेळेस मी जाणार आहे. मला हे रिपोर्ट पण घेऊन जायच्यात. आणि काल तुम्हाला सांगते मला ती डॉक्टर मॅडम म्हणजे मॅडम दुसऱ्या पण गोळ्या हे ती लिहून देणार होत्या रक्तवाढीच्या ह्याच्या त्याच्या. पण कामावरून सुट्टी काढून गेल्यामुळं तुम्हाला सांगते आम्ही काय तिथं जास्त वेळ थांबलं नाही. माझं म्हणणं होतं की आज जावं किंवा परत कामावरनं दुपारनं सुट्टी काढून जाणार होती मी, पण तिथं पण मला असं कामावरती पण माझं लय भरपूर तुम्हाला सांगते हातपाय असं गळाल्यासारखं होतात, हातपाय जीवच नसल्यासारखं होतो. उभं राहिल्या जागेवर पण तुम्हाला सांगते असं चक्कर आल्यासारखं होतं. तरी पण तसंच बळाच्या नेट्यावर तुम्हाला सांगते पावणे सात पावणे सात वाजेपर्यंत काम केलं. लवकर सुटू, सातला सुट्टी होती पण पावणे सात वाजता सुटून बळबळ त्या गाडीपर्यंत गाडी कारण की मी दुसरीकडे लावती, गाडीपर्यंत आली आणि घरी आली ना आल्याला तुम्हाला सांगते झोपली, कारण की माझी तब्येतच अचानकच बिघडते आणि पूर्ण असा आवाज चेंज होतो. आणि माझं हे इथं सारखं काही गळ्या तुम्हाला सुजलेलं दिसेल, हे माझं सगळं असं सुजलेलं असतं हे असं हो का पूर्ण गळा हे सुजलेलं असतं. त्यामुळं काय होतं असं सारखं इथं टोचल्यासारखं असं काहीतरी टोचल्यासारखं होतं मला. तर असू द्या मग पांढरी पांढरी पेशी कशामुळे वाढते आणि त्याला कमी करायला काय खावं लागेल काय नाही मला सांगा. आता रक्ताचा प्रॉब्लेम तर पहिल्यापासूनच आहे आम्हाला, त्याच्यात तर काय वादिवादच नाही. कारण की महत्त्वाचं म्हणजे आमची आई आहे ना, आईला पण रक्ताचा प्रॉब्लेम पहिल्यापासूनच आहे. त्यामुळं आता जे म्हणतात ना आईला जे असतील काय म्हणजे असं तर विचारतात का डॉक्टर लोक हे गेल्यानंतर तुमच्या फॅमिलीमधून असं होतं का कधी कोणाला पाळीसाठी प्रॉब्लेम किंवा काय, तर होतच राहतं. आईला पण रक्ताचा प्रॉब्लेम आहे पहिल्यापासून, पूनमताईला पण रक्ताचाच प्रॉब्लेम आहे पहिल्यापासून आणि मला पण रक्ताचाच प्रॉब्लेम आहे. कारण की रक्त अंगात दिसतं असं धंडाकट माणूस, पण अंगामध्ये रक्त नाही, फक्त जगायपुरतं म्हणजे की थोडं कळलं आपलं जगायपुरतं काम ही तर करू शकतो आणि जे काय असेल ते घरचं. तर असं ते भाऊ बहिणी बघू आता रिपोर्ट जर तुम्हाला दाखवलं मी. आता ह्याच्यावरती कधी ट्रीटमेंट घ्यायची, कशी ट्रीटमेंट घ्यायची ते आता थोडंसं तब्येत बरी वाटल्यानंतरच करणार आहे. आता हे तीन रिपोर्ट आहेत माझं.
हे तिन्ही रिपोर्ट डॉक्टरांना दाखवायचं आणि त्यावरती जे काही इलाज असेल ते करायचं. तर चला मग या सगळ्यांना आपली काळजी. Bye bye.